नमस्कार, मावळ चोवीस तासमध्ये आपलं स्वागत. मी महादेव वाघमारे. मावळ तालुक्यातील नवलाख उंब्रे हद्दीतील अनिल भाऊ नरवडे सोशल फाउंडेशनच्या वतीनं शंभर भाविकांना काशी, अयोध्या आणि प्रयागराज मोफत दर्शन यात्रेचं आयोजन करण्यात आलेलं आहे. आणि या प्रसंगी जे मोफत दर्शन यात्रेला जाणाऱ्या बहुसंख्येने महिला आहेत आणि बसचं पूजन या ठिकाणी करण्यात येत आहे. जर प्रमुख आयोजक जे आहेत अनिल भाऊ नरवडे यांच्याकडनं जाणून घेते. भाऊ, काय सांगाल की गेल्या अनेक वर्षापासून सामाजिक कार्यामध्ये तुम्ही पुढे आहात, मग क्रीडा असेल, त्यानंतर आरोग्य असेल किंवा इतर वाहतूक कोंडीचा प्रश्न असेल, प्रत्येक प्रश्न सोडवण्यासाठी तुम्ही पुढाकार घेत असतात. आज या भागातील ज्या शंभर भाविक आहेत या भाविकांना काशी, अयोध्या, प्रयागराज मोफत दर्शन यात्रेचं आयोजन केले, काय सांगाल?
नमस्कार. प्रथमतः मी प्रभू रामचंद्रांना साष्टांग नमस्कार करतो. आज नवलाख उंब्रे परिसर परिसरातील नवलाख उंब्रे परिसरातील माझ्या समाजातील एक काबाड कष्ट करणारा घटक हा नेहमी भौतिक सुविधांपासून लांब राहिलेला आहे. म्हणून या समाजातील घटकाला म्हणून या म्हणून मी एक मनाशी ठरवलं होतं की या स समाजातील घटकाला आपण देवदर्शनासाठी एखाद्या विशिष्ट ठिकाणी घेऊन जाऊन त्यांना देवदर्शन घडावे अशी मी मनोमन इच्छा ठेवली होती. त्यामुळे त्यामुळे मी काशी येथील काशी विश्वेश्वर, श्रीरामप्रभूचे जन्मस्थान अयोध्या व प्रयागराज ह्या ठिकाणी नेण्याचे मी ठरविले आणि आज तो दिवस अखेर उजाडला. वीस पाच दोन हजार पंचवीस मंगळवार या दिवशी मी या समाजातील समाजातील घटकाला काशी आपलं मोफत प्रयागराज व काशी द देवदर्शन घेऊ देवदर्शनासाठी घेऊन जात आहे. खऱ्या अर्थाने मला आज खूप आनंद होतो आहे की आईवडिलांनी दिलेल्या संस्काराचा मी हा उत्तरायी झालो आहे. आज या समाजातील घटकांच्या रूपानेच मला देव पर परमेश्वराचे दर्शन झाले आहे व मी यांचा यांचा मला आशीर्वाद मिळालेला आहे असे मी समजतो.
तर या ठिकाणी ज्येष्ठ मान्यवर आहेत, काय सांगाल या तुम्ही देवदर्शनाला जात आहे, काय नाव तुमचं? आणि
महादेव गोविंद कदम.
हां
देवदर्शनाला चाललो आहे. अनिल भाऊ आहेत, त्यांनी सर्वांना आपलं देवदर्शन दाखवण्याची इच्छा पूर्ण केली, त्याच्याबद्दल धन्यवाद.
बर, तर बरेच जण या ठिकाणी, काय सांगाल आजच्या या मोफत देवदर्शन सहली बाबत?
अनिल भाऊ नरवडे यांनी मोफत दर्शन दिल्यामुळं हे मोफत आम्ही त्यांचे खूप आभारी आहे.
बर, तर महिलांना एकतर चूल आणि मूल, लांब देवदर्शनाला जायचं म्हणलं तर जाता येत नाही. ही संधी अनिल भाऊ नरवडे सोशल फाउंडेशनच्या वतीनं त्यांना उपलब्ध झालेली आहे. तर या ठिकाणी ज्या महिला आहेत आम्ही महिलांकडनं जाणून घेणार आहे. काय नाव तुमचं आणि काय सांगाल?
नमस्कार, मी वैशाली लांडगे, नवलाख उंब्र्यातून. आमचे जे अनिल भाऊ नरवडे म्हणून कार्यकर्ते आहे या गावचे, तर त्यांनी आमच्या महिलांसाठी जे अ, काशी दर्शन आणि अयोध्या दर्शन हे आमच्यासाठी तर चांगलीच मोफतच आम्हाला दर्शन कर करायसाठी आम्ही महिला कुठं जाऊ शकतच नाही, पण तरी आम्हाला त्यांनी आम्हाला ते प्रोत्साहन दिलं आहे का तिथपर्यंत दर्शन झालं पाहिजे महिलांना, एवढीच आमची. आणि आम्ही त्यांच्यासाठी ना अं, त्यांना एवढा आशीर्वाद देतो का आल्या चालू ह्याच्यात चा निवडणुकीत त्यांना आम्ही त्यांना पुढं आणू, एवढं आमचं.
बर, काय नाव तुमचं, काय सांगाल?
लक्ष्मी शेटे.
हां,
अ, भाऊंसाठी मला आनंद आहे, सांगते देवाला नेतात म्हणून आणि आमचे नात्यातले ते.
बर, तर काय नाव तुमचं, काय सांगाल की इतक्या लांबचा प्रवास आहे, काशी अयोध्या आणि प्रयागराज, कसं वाटतंय, कुणाच्या वतीनं आयोजन केलं?
अ, माझे नाव संगीता खंडागळे. अ, अनिल भाऊ नरवडे यांनी हे प्रायोज म्हणजे केलं आणि त्यांनी आम्हाला इथपर्यंत, आम्ही तर म्हणजे जावं असतो ज गेलो असतो का नसतो हे नाही माहिती, पण त्यांच्यामुळे आम्हाला दर्शन घ्याय घ्यायला भेटतं, याच्यामुळे आम्हाला त्यांचं खूप खूप आभ- आ- आभार आहे.
बर, तर बऱ्याचशा महिला या ठिकाणी उपस्थित आहेत. काय नाव तुमचं, नाव काय?
कलाबाई.
बर, कुठं निघालात तुम्ही? तर हा समाज जो आहे मावळ तालुक्यामध्ये की कधी बोलण्यामध्ये पुढे येत नाही, कष्ट एक एक कष्ट, आणि आज त्यांना या ठिकाणी काशी अयोध्या आणि प्रयागराज मोफत दर्शन घडतंय, यामुळे त्यांच्या चेहऱ्यावर एक अत्य आनंद आहे. तर बरेच, काय नाव तुमचं?
कंजाबाई काळे.
बरं, कुठं निघालात?
काशीला.
बरं, कसं वाटतंय आता गाडीमध्ये बसताय कधी एकदा?
ते आनंद वाटतंय.
बरं, कुणाच्या वतीनं हे घेण्यात आलं?
हे अनिल भाऊ नरवडे याच्या वतीने.
बर, की ज्या समाजाला मावळ सोडून बाहेर कधी जाता येत नाही अशा या काबाड कष्ट करणाऱ्या कुटुंबांसाठी अनिल भाऊ नरवडे सोशल फाउंडेशनच्या वतीनं काशी अयोध्या प्रयागराज मोफत देवदर्शन यात्रेचं या ठिकाणी आयोजन केलेलं आहे. तर आता आम्ही काही जे <clears throat> या ठिकाणी जे भाविक आहेत बर, काय सांगाल, यात्रेला निघालेले आहेत, काय नाव तुमचं?
बाळासाहेब निवृत्ती कदम. आम्हाला अनिल भाऊंनी आम्हाला यात्रेसाठी इकडं हे नियोजन केलेलं आहे. आम्ही अनिल भाऊच्या सदैव पाठी असे आशीर्वाद कं सदैव राहणार आमचे.
तर या ठिकाणी हे त्यांची जाण्या येण्याची जी व्यवस्था केलेली आहे, सुसज्ज अशा बस आहेत आणि बसचं पूजन मान्यवरांच्या हस्ते झालेलं आहे. काय नाव तुमचं आणि काय सांगाल?
मी सोमनाथ नरवडे, अनिल भाऊ नरवडे यांच्या वतीने नवलाख उंब्रेमध्ये हा काशी, अयोध्या आणि प्रयागराज यांचा भव्य असा उपक्रम राबवण्यात आला आहे. कष्टकरी लोकांसाठी कधी हे कधी देवदर्शनाला जाऊ शकत नाही एवढ्या लांब, ते अनिल भाऊच्या कृपेने त्यांना देवदर्शनाची संधी मिळाली. एक.
तर सुसज्ज अशी बसची व्यवस्था करण्यात आलेली आहे आणि हे भाविक एक आनंदाने या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत आणि सर्व काळजी अनिल भाऊ नरवडे यांच्या वतीनं घेण्यात येत आहे. सगळ्यांना बैठक व्यवस्था या ठिकाणी करण्यात आलेली आहे. तर हे सगळे भाविक प्रसन्न आहेत. कुठं निघालात, काय नाव तुमचं?
लक्ष्मण धायबर.
हा, कुठं निघालात?
काशी, अयोध्या. ते अनिल भाऊने आम्हाला सगळे हे सहकार्य केले आणि त्यांच्यावर आमचा सगळा विश्वास आहे.
तर अशा पद्धतीनं सर्व भाविक व्यवस्थित बसलेले आहेत आणि त्यांना सर्व, काय नाव तुमचं?
सुवर्ण जाधव.
बर, काय कुठे निघालात, कसं वाटतंय?
काशी काशी अयोध्या प्रयागराज.
कुणाच्या वतीनं आयोजन केले?
अनिल नरवडे भाऊ.
तर अशा पद्धतीनं सर्व भाविकांना या ठिकाणी व्यवस्था करण्यात आलेली आहे आणि सर्व आनंदी आहेत. अनिल भाऊ नरवडे सोशल फाउंडेशनच्या वतीनं काशी, अयोध्या, प्रयागराज मोफत दर्शन यात्रा आणि ह्या मोफत दर्शन यात्रेमध्ये स्वतः अनिल भाऊ नरवडे सर्व भाविकांची या ठिकाणी काळजी घेत आहेत. सगळ्यांना सूचना देत आहेत की सर्वांनी सर्वांना आयडेंटिटी कार्ड दिलेले आहेत. कुठं निघालात, काय नाव तुमचं? नाव काय?
मला सांग पार्वती.
बर, कुठे निघालात?
काशीला.
बर, कुणाच्या वतीनं?
नाव नाही, नाव नाही नाव नाही माहित त्यांना कोण.
हा,
सुनील नरवडे.
बर, तर बरेचसे भाविक या ठिकाणी आहेत आणि स्वतः अनिल भाऊ नरवडे त्यांची काळजी घेत आहेत. बरेचसे भाविक एकदम आनंदी आहेत. काय बाबा, कुठं निघाले? काय नाव तुमचं?
काशीला.
काय नाव?
ज्ञानेश्वर.
बर, कोणाच्या वतीनं आयोजन आहे?
अनिल भाऊ नरवडे.
बर, कसं वाटतंय आता इतक्या लांबचा प्रवास?
आता आनंद वाटतोय.
बर, तर अशा पद्धतीनं या कुटुंबामधील सदस्यांना काबाड कष्ट करणारे हे सदस्य आज नवलाखा उंबरे हद्दीमधनं काशी, अयोध्या आणि प्रयागराज मोफत दर्शनासाठी निघालेले आहेत आणि यांची उत्तम अशी सुविधा करण्यात आलेली आहे. तर भाऊ, हे कधी पोहोचणार आहेत आणि कधी परत येणार आहेत?
साधारणतः जाण्यासाठी एक दोन ते तीन दिवस लागेल. त्या ठिकाणी दोन दिवस मुक्काम राहील आणि परत रिटर्न यायला दोन ते साधारणतः एक सात ते आठ दिवसाचा प्रवास राहील.
बर, प्रथम हे कुठे जाणार आहेत आणि शेवटचं दर्शन करून इकडे कसे येणार?
प्रथमतः हे नागपूर मार्गे याला जाणार आहेत काशीला. काशी येथे मुक्काम होईल, काशी येथे दर्शन होईल, गंगा स्नान होईल. त्याच्यानंतर ते अयोध्येला येतील आणि अयोध्यानंतर अयोध्येला एक मुक्काम होऊन त्याच्यानंतर प्रयागला जातील आणि प्रयागनंतर रिट परतीचा प्रवास चालू होईल.
बर, ह्यांच्या नाश्ता आणि जेवणाची कशी व्यवस्था करण्यात आलेली आहे?
यांच्या नाश्ता आणि जेवणाची आपल्याबरोबर आचारी आहेत. पूर्ण जेवणाची सोय आपल्या गाड्यां गाड्यांबरोबरच राहणार आहेत. ज्या ज्या ठिकाणी जाईल त्या त्या ठिकाणी त्यांची राहण्याची सोय राहील आणि जेवण आपल्या घरचं जसं जेवण आहे त्या पद्धतीचं जेवण जागेवरती बनवून सगळ्यांना मिळेल.
काय नाव तुझं? कुठं निघाली?
रेश्मा.
बर, कुठं चालली?
अयोध्याला.
कुणाच्या वतीनं आयोजन केले?
इथं
अनिल भाऊ.
अनिल भाऊ नरवडे.
तर एक अत्यानंद झालेला आहे आणि सर्वांना या ठिकाणी प्रवासाला निघण्याची उत्सुकता लागलेली आहे. आणि खरंच अनिल भाऊ नरवडे सोशल फाउंडेशनच्या वतीनं गेल्या अनेक वर्षापासून समाज उपयोगी उपक्रमाचं आयोजन करण्यात येत आहे आणि समाजातील प्रत्येक घटकांना एक न्याय देण्याचा आणि मदतीचा हात देण्याचं काम या ठिकाणी होत आहे. मावळ चोवीस तास प्रतिनिधी महादेव वाघमारे, धन्यवाद.